सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या इथं झालेलं गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज. आज गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज होऊन तीन वर्ष म्हणजे तिसऱ्या वर्षाचे विद्यार्थी तिथं शिकत आहेत. मेडिकल कॉलेज होणं म्हणजे नुसतंच कॉलेज होऊन तिथं मुलं डॉक्टर होतील आणि विद्यार्थी शिकवतील असं नाही आहे. आज ह्या मेडिकल कॉलेजबरोबर पाचशे बेडचं मेडिकल म्हणजे हॉस्पिटल पण होत आहे. म्हणजे सर्व सातारकरांना तिथं मिळणारा उपचार हा चांगल्या क्वालिटीचा आणि मोफत होणार आहे. पाचशे बेडेड हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजला लागणारा जो स्टाफ असतो, म्हणजे शिक्षण देण्याच्या व्यतिरिक्त जो स्टाफ असतो, हा जवळजवळ दीड ते दोन हजार स्टाफ त्या संस्थेला लागतो. मग तो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असेल, मेंटेनन्सचा असेल, अगदी म्हणजे ड्रायव्हर्सपासून, सेक्युरिटीपासून ते क्लिनिंग, हॉस्टेल्स, हॉटेल व्यवसाय अशा अनेक पद्धतीने तिथं व्यवसाय सुरू होतात आणि जास्तीत जास्त लोकांना काम मिळतं. म्हणजे एक मोठी इंडस्ट्री यावी साताऱ्यात असं हे मेडिकल कॉलेजचा उपयोग नुसतंच कॉलेज म्हणून नाही, पण नोकऱ्या मिळण्याच्या दृष्टिकोनातनं पण झालेलं आहे. आज मेडिकल कॉलेज झालं त्याच्यापासून आपण एक लक्षात घ्या की आज साताऱ्यातला मूल हे साताऱ्यातच कुठलंही शिक्षण घेऊ शकतं. म्हणजे इंजिनिअरिंग, लॉ, परत तुमचं मेडिकल तर आहेच, आर्किटेक्चर वगैरे जे काही शिक्षण पाहिजे हे साताऱ्यातील मुलं ही साताऱ्यातच घेऊ शकतात. त्याच्यासाठी त्यांना बाहेरगावी जायची गरज नाही आहे. त्याचबरोबरीने आपल्या सातारा शहराची हद्दवाढ झाली. आता जसं दादांनी सांगितलं की आपली सातारा शहराचीच लोकसंख्या दोन लाख आता झालेली आहे. हळूहळू आपली वाटचाल ही महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातनं चाललेली आहे. आपल्या शहराला जास्त फंड्स येतील आणि नक्कीच जास्त सुधारणा होतील. आज शिवसृष्टीची निर्मिती झालेली आहे, आपलं सेल्फी पॉईंट केलेलं आहे. आज साताऱ्यातील सगळे रस्ते हे पूर्णत्वाकडे झालेले आहेत. कासचा रस्ता झालेला आहे, आपलं साई धाबा म्हणजे हायवे टू पांचगणी हा मेढा रोड पूर्ण झालेला आहे.
कलेक्टर ऑफिसच्या समोरचा रस्ता झालेला आहे, आता तुमचा आर टी ओचा रस्ता चालू आहे, ही कामं झालेली आहेत. प्रामुख्याने आपल्या साताऱ्यात मोठ्या इंडस्ट्री दुसरी एक निर्माण झाली आहे ह्या पाच वर्षात, म्हणजे पर्यटन. आपलं कासचं धरण झालं, त्याची उंची वाढवली दोन्ही महाराजांनी, त्याला बुशी डॅमचं एक रूपांतर मिळालेलं आहे. कासचं धरण मोठं झाल्यामुळं पुढच्या पन्नास वर्षाचा पाण्याचा प्रश्न शहराचा तर नक्कीच निकाली पडला झालेला आहे, पण त्याचबरोबरीने तिथं पर्यटन पण वाढलेलं आहे. बामनोलीला बोटिंग क्लब्स काढून तिथल्या स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत आणि पर्यटक तिथं जास्ती प्रमाणात येतात. त्याचप्रमाणे मुनवळ्याला बोटिंग क्लब आणि वॉटर स्पोर्ट्सची तिथं स्थापना करून तिथं देखील मोठ्या प्रमाणात टुरिस्ट वाढलेले आहेत आणि तिथं पण जी लोकं मुंबईला पुण्याला जात होता नो होते नोकरी शोधण्यासाठी, ते आता तिथं स्थानिक लोकांना रोजगार मिळालेला आहे. असे अनेक कामं आज तुमचं किल्ले अजिंक्यताराला जाण्याचा रस्ता असेल, त्याच्या बाजूचं लाईटिंग असेल किंवा आणि जे काही असं शाहूपुरीत मोठा ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल होतोय, बाग बगीचे होत आहेत, अशा अनेक गोष्टी. आज अजिंक्यतारा कारखाना भाऊसाहेब महाराजांनी सुरू केला तेव्हा दोन अडीच हजार टनाचा होता, आज सहा हजार टनाची त्याची क्षमता आहे. जी वीज पुरवठा आपल्या शहराला होती एक अजिंक्यतारा कारखान्यावरनं को जनरेशनच्या माध्यमातून होती. जावलीचा प्रतापगड कारखाना जो आजारी होता तो कारखाना देखील अजिंक्यतारा कारखाना आज चालवत आहे आणि त्याला ऊर्जित अवस्था देण्याचं काम आपण करत आहे. असे अनेक कामं तुमचे प्रतिनिधी म्हणून शिवेंद्रराजेंनी मार्गी लावलेले आहेत आणि हेच काम पुढं कंटिन्यू ठेवण्याची तुम्ही त्यांना एक संधी द्या, एवढी तुम्हाला विनंती करते. आपण जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा विरोधक ऑफकोर्स येतात. विरोधकांबद्दल मला फारसं बोलायचं नाही, कारण का मला नाही वाटत ते स्वतः पण बोलतील. पण जेव्हा विरोधक येतात तेव्हा तुम्ही एक विचार करा की त्यांच्याकडं कदाचित स्वतः केल्याला काही सांगायचं नाही आहे म्हणून ते आरोप करतात. म्हणजे त्यांचं कुठलंही वक्तव्य किंवा काय हे स्वतः केल्याला काहीच नाही आहे म्हणून केवळ आरोप करायचे असं पद्धतीचं असतं. पण मला सातारच्या जनतेला एक सांगायचं आहे की दोन हजार एकोणीस साली जे कोण विरोधात होतं परत ते तुमच्यापर्यंत आले का? एकदा इलेक्शन झाल्यानंतर दोन हजार एकोणीस सालीनंतर कोविड झालं. कोविड ही अतिशय भयानक प्रकार अख्ख्या जगात झालं. त्यावेळेस हे विरोधक आले का? मला अगदी अभिमानाने सांगायचं आहे की शिवेंद्रराजे हे पहिले आमदार होते अख्ख्या महाराष्ट्रात ज्यांनी गव्हर्नमेंटला सांगितलं की पुष्कर मंगल कार्यालय माझी वास्तू आहे, तुम्ही तिथं कोविड केअर सेंटर काढा. कलेक्टर साहेबांनी सांगितलं आम्ही प्रायव्हेट वास्तूत खर्च करू शकत नाही, म्हणून आम्ही स्वतः स्वखर्चाने नव्वद bedded with oxygen Covid care centre तिथं चा काढलं आणि चालवलेलं होतं.
हे विरोधक आले होते का? जर मागच्या इलेक्शनला शिवेंद्रराजांच्या विरुद्ध, उदयनराजांच्या विरुद्ध मतदान होतं तर ती लोक परत तुमचा हाल हवाल विचारायला येतात का? आज आपल्या साताऱ्यात शांतता आहे, आपण सगळे म्हणतो, कुठलेही जातीयवाचक दंगली होत नाहीत. दंगली या कायम राजकारणासाठीच होत असतात, पण साताऱ्यात होत नाहीत. का? कारण का आपले महाराज ठामपणे उभा राहतात प्रत्येक नागरिकाच्या मागे. ज्यावेळेस कोविड झालं, प्रत्येक नागरिकाचं लसीकरण झालं. कुठलीही जात पात धर्म न बघता प्रत्येक नागरिकाला मोफत लसीकरण झालं. एक डोस, दुसरा डोस, काही लोकांना तिसरा डोस वयानुसार देण्यात आला. आज अमेरिकेसारखा देश तिथल्या नागरिकांना लस विकत घेऊन लसीकरण करायला लागलं, पण आपल्या हिंदुस्थानात प्रत्येकाला मोफत लसीकरण दिलेलं आहे शासनाने. मग हे लोक आहेत ज्यांना आपल्या नागरिकांचं हित जोपासायला येतं. आणि शिवेंद्रराजे, उदयनराजे कायमस्वरूपी साताऱ्यातील जनतेसाठी काम करत असतात, कटिबद्ध असतात आणि सर्व स्तरातील लोकांना एकत्रित घेऊन जातात. आणि म्हणूनच आपण या इलेक्शनमध्ये कुठलाही दुसरा विचार न करता जे आपल्यासाठी आहेत, जे आपल्यासाठी काम करतात त्यांच्या मागे आपण राहूया, हे निश्चित मनाला एक गाठ बांधा. आणि येत्या वीस तारखेला त्यांचं चिन्ह कमळ आहे, बॅलेट बॉक्स वेळेला बोटिंग क्लब आणि वॉटर स्पोर्ट्सची तिथं स्थापना करून तिथं देखील मोठ्या प्रमाणात टुरिस्ट वाढलेले आहेत. आणि तिथं पण जी लोकं मुंबईला, पुण्याला जात होता नो-, होते नोकरी शोधण्यासाठी, ते आता तिथं स्थानिक लोकांना रोजगार मिळालेला आहे. असे अनेक कामं आज, अ, तुमचं किल्ले अजिंक्यताराला जाण्याचा रस्ता असेल, त्याच्या बाजूचं लाइटिंग असेल, किंवा आणि जे काय असं शाहूपुरीत मोठा ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल होतोय, अडीच हजार टनाचा होता, आज सहा हजार टनाची त्याची क्षमता आहे. जी वीज पुरवठा आपल्या शहराला होती, एक अजिंक्यतारा कारखान्यावरनं को जनरेशनच्या माध्यमातून होती. जावलीचा प्रतापगड कारखाना जो आजारी होता तो कारखाना देखील अजिंक्यतारा कारखाना आज चालवत आहे आणि त्याला ऊर्जित अवस्था देण्याचं काम आपण करतो. म्हणून शिवेंद्रराजेंनी मार्गी लावलेले आहेत आणि हेच काम पुढं कंटिन्यू ठेवण्याची तुम्ही त्यांना एक संधी द्या, एवढी तुम्हाला विनंती करते. आपण जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा विरोधक ऑफकोर्स येतात. विरोधकांबद्दल मला फारसं बोलायचं नाही, कारण का मला नाही वाटत ते स्वतः पण बोलतील.